नमस्ते पालकवर्ग हो. आज आपल्या पाल्यांना पुढील दोन अक्षरं शिकवत आहे. पहिलं अक्षर आहे ऐ, ऐरण. आपण त्याचा उच्चार ऐ ऐरण असा करणार आहोत. आपण एवढीच काळजी घ्यायची आहे, दिलेलं अक्षर आपले पाल्य व्यवस्थित लिहित आहेत किंवा नाही हे पाहणे. बघा, हे अक्षर लिहिताना ही उभी रेष, तिरपी रेष, ही थोडी कर्व, ही आपली शिरोरेषा दिली आणि त्यानंतर ही तिरपी रेष. हे झालं ऐ. मात्रा देताना आपली सवय असते असा असा, तर ह्या पद्धतीची सवय आपण लावायची नाही, हा मात्रा योग्य ठरेल. त्यानंतर पुढील अक्षर आहे ओ. आपण त्याचा उच्चार करतो ओ ओझेवाला, ओ ओम, असे विविध शब्दसुद्धा आपण वापरू शकतो. हे लेखन करताना सुद्धा अला आपण इथे काना दिला, आ झालं, वरती रेषा दिली आणि हा मात्रा दिला. तर आपल्या पाल्यांना ही दोन अक्षर शिकवली आहेत. बाळांनो, माझ्या मागून बोलायचं आहे. ऐ ऐरण, ऐ ऐकणे, ओ ओझेवाला, ओ ओम. तर अशा पद्धतीने आपल्या पाल्यांचा सराव घ्या. मी विशेष शिक्षक निकम सर इथेच थांबतो. धन्यवाद.